नळदुर्ग येथील भ्रष्टाचाराची कीड लागलेल्या एकात्मिक गृहनिर्माण झोपडपट्टी विकास निर्मूलन योजनेअंतर्गत बांधलेले घरकुले कोसळली. पहिल्याच पावसात घरकुलातील लाभार्थी रोडवर. नगर प्रशासनाने नोटीस देऊन जखमीवर मीठ चोळले. नळदुर्ग येथे 12 वर्षापूर्वी केंद्र शासन पुरस्कृत एकात्मिक गृहनिर्माण झोपडपट्टी विकास निर्मूलन IHSDP योजनेअंतर्गत बांधण्यात आलेली घरकुल योजना ही एकदम निकृष्ट दर्जाचे झाल्याचे उघडकीस आल्याने तत्कालीन मुख्याधिकारी, नगर अभियंता, माजी पदाधिकारी यांच्यासह अनेक जणांवर गुन्हा दाखल झालेला असून आजही प्रकरण कोर्टात चालू आहे. परंतु हे घरकुल योजना गोरगरीब जनतेच्या विकासासाठी होती, परंतु नगरपालिकेचे तत्कालीन मुख्याधिकारी आणि पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात भ्रष्टाचाराची कीड लागलेली दिसून आली. केंद्र शासन पुरस्कृत एकात्मिक गृहनिर्माण झोपडपट्टी विकास निर्मूलन योजनेअंतर्गत ही घरकुल योजना प्रभावीपणे राबवायला पाहिजे होती, परंतु नगर प्रशासनाने आणि तत्कालीन मुख्याधिकारी, नगर अभियंता, काही पदाधिकारी आणि कंपनी यांनी कसलीही गोरगरिबांचा विचार न करता, काळजी न करता स्वतःची पोळी भाजून घेण्याचे प्रभावी काम केले आहे. त्यांच्या या खोडसाळपणामुळे या घरकुलात योजनेपासून वंचित आहेत. जे नागरिक घरकुलात राहतात असे घरकुल चक्क कोसळले आहेत, तरीही नागरिक घरकुल सोडायला तयार नाहीत. केवळ तत्कालीन मुख्याधिकारी यांनी अभियंता आणि पदाधिकारी, कंपनी या योजनेला जबाबदार असल्याचे नागरिकातून बोलले जात आहे. आजची परिस्थिती नागरिकांचे खूप हलाखीची असल्याने जागा विकत घेणे आणि घरकुल बांधकाम करणे हे परवडणारे नाही. गरिबांची आजची परिस्थिती आहे. कुटुंब खाण्यापिण्यातच मोताज आहे. लाभार्थी परक्या घरकुलात राहून आपला जीव मुठीत घेऊन आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहेत, तरीही आज लाभार्थी या घरकुलात राहतात. अशा लाभार्थ्यांना नगर प्रशासनाने नोटीस बजावलेली आहे की तात्काळ हे घरकुलं निकृष्ट दर्जाचे झालेले आहेत, घरकुलाचे ऑडिटसुद्धा झालेलं आहे, तुम्ही घरकुले तात्काळ खाली करा, अशा पद्धतीची नोटीस देऊन नगरपालिकेने दीनदलितांच्या गरिबाच्या दुखावर मीठ चोळले आहे. अनेक वर्षे झाली नळदुर्ग नगर शहरात जे नागरिक गेल्या 70 ते 80 वर्षापासून कोणी पत्र्याचे शेड तर कोणी कच्च्या मातीचे घर बांधून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाहासाठी करत आहेत. ज्या नागरिकांना जागाही नाही आणि घरही नाही, अशा नागरिकांनी करायचे काय, हा खूप मोठा प्रश्न नागरिकांसमोर भेडसावत आहे. परंतु नगर प्रशासनाला किंवा वरिष्ठांना गोरगरीब जनतेची, कुटुंबाची कसलीही दयामाया आलेली नाही. अनेक वेळेस आंदोलने झाली, उपोषणे झाले, अनेक वेळेस निवेदने दिले, तरीही नगरपालिकेला व वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी यांना नागरिक योजनेपासून वंचित आहेत याची कसलीही जबाबदारी या ठिकाणी प्रशासन घेत नाही आणि कोणतेही अधिकारी वंचित असलेल्या लाभार्थ्याकडे अधिकारी जातीने लक्ष देत नाहीत.
केंद्र शासनाच्या व राज्य शासनाच्या वेगवेगळ्या घरकुल आवास योजना राबविल्या जातात, परंतु या योजना स्वतःची जागा नसल्याने नागरिक शासकीय योजनेवर जागेवर अतिक्रमण करून राहत असलेल्या लाभार्थ्यांना त्यांच्या हक्काचे व पक्के घर देण्याकरिता प्रशासनाकडे खूप मोठा पाठपुरावा केला होता, परंतु नगर प्रशासन वरिष्ठाकडून या गोष्टीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. नळदुर्ग शहरामध्ये जे एकात्मिक गृहनिर्माण झोपडपट्टी विकास निर्मूलन योजनेअंतर्गत जे घरकुल विकास काम झालेले आहेत ते घरकुल निकृष्ट झालेले आहेत. त्यामध्ये खूप मोठा गैरव्यवहार झाल्याचे उघडकीस आले आहे. त्यामुळे घरकुल योजनेचा 3 13 9 18 झाले आहे. या योजनेला आपल्याच माणसाने भ्रष्टाचाराची कीट लावल्याने हे घरकुल जमीनदोस्त झाले आहेत. याला जबाबदारी तत्कालीन मुख्याधिकारी, कंपनी आणि पदाधिकारीच आहेत. आता तरी नगरपालिकेने या गोरगरीब दलित जनतेकडे जातीने लक्ष देऊन त्या योजना प्रत्येकांना देण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करावा. आता तरी प्रशासनाला या गोरगरीब जनतेची कीव आली पाहिजे आणि जागही आली पाहिजे की लाभार्थी या कोसळलेल्या घरामध्ये राहतात, त्या नागरिकांचा जीव धोक्यात आहे. याचे सर्व खापर नगरपालिकेने नागरिकांच्या माथ्यावर फोडू नये असेही बोलले जात आहे. जे लाभार्थी विविध घरकुल योजनेपासून वंचित आहेत त्यांना राहण्यासाठी स्वतःचे घर नाही, जागाही नाही, अशा लाभार्थ्यांनी जायचे कुठे? हा खूप मोठा पद्धतीचा प्रश्न आजच्या लाभार्थ्यांना भेडसावत आहे. नगरपालिकेने तात्काळ या गोष्टीचा विचार करून संबंधिताला त्यांच्या हक्काचे पक्के घर बांधकामासाठी जागा नियमाकुल करून द्यावी अशी मागणी नळदुर्ग नगर शहरातून यावेळी जोर धरत आहे. नळदुर्ग लाईव्हसाठी दादासाहेब बनसोडे, नळदुर्ग, धाराशिव.